पण ही कविता सादर करते.
बरोबर बरोबर आहे.
या वयात.
बालपण कधीच मरत नसतं.
बालपण ते जगण्या वाटे पुन्हा व्हावे सान. बालपण ते जगण्या वाटे पुन्हा व्हावे सान. बोट धरून आईचे जावे फिरायला रान. कोणी म्हणावे मलाही आज निरागस मुलं. कोणी म्हणावे मलाही आज निरागस मुलं. चाचा नेहरू खिशाचे व्हावे गुलाबाचे फुलं. पुन्हा भिजावे पाण्यात मन भरून जगावे. पुन्हा भिजावे पाण्यात मन भरून जगावे. लेखणीने पाटीवर आई काढून बघावे. देवा घरच्या फुलांत मिसळावे का जाऊन. देवा घरच्या फुलांत मिसळावे का जाऊन. ठेवू जागेवर डब्बा लाडू थोडेसे खाऊन. आणवाणी त्या पायाने वाट तुडवावे रान. आणवाणी त्या पायाने वाटे तुडवावे रान. एकमेकाला बोलण्या काही करावी का खूण. वेडे वाकडे ते केस वस्त्र मळके घेऊन. वेडे वाकडे ते केस वस्त्र मळके घेऊन. वाटे मिरवावे पुन्हा साज फुलांचा लेऊन. बालपणीच्या त्या खोड्या आठवता हसू गाली. बालपणीच्या त्या खोड्या आठवता हसू गाली. खोटी खोटी ती शिक्षिका व्हावे बालपणीवाली. बालदिनाचे औचित्य नेहरूंचा जन्मदिन. बालदिनाचे औचित्य नेहरूंचा जन्मदिन. धर्मनिरपेक्ष देश चालवूया हिमतीनं. धन्यवाद.